नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून शासन निर्णयाचे शीर्षक आहे लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या मतदान आणि मतमोजणी कामासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याबाबतचे हे शासन परिपत्रक निर्गमित केले असून यासाठी एक संदर्भ वापरलेला आहे आणि तो पहा. सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 18 मार्च 2014 रोजीच्या शासन निर्णयानुसार आणि भारत सरकारच्या वेगवेगळ्या अधिकारातील संदर्भित अनेक पत्रानुसार भारत सरकारच्या निवडणूक आयोगाच्या सदर पत्रातील सूचनाचे अनुसरून राज्यातील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीचे कर्तव्यार्थ नियुक्ती करण्यात येणाऱ्या सर्व निवडणूक कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याच्या अनुषंगाने सुधारणा करण्याचा विचार शासनाधीन होता आणि शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार शासनाने शासन निर्णय सुधारित अद्ययावत केला आहे. तर शासन निर्णय पुढील प्रमाणे आहे. तर शासन निर्णय लोकसभा विधानसभा पोटनिवडणुकीच्या वेळी मतमोजणी कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना द्यावयाच्या निवडणुकीच्या बाबत निर्णय पत्राच्या अनुषंगाने दैनिक भत्ता आणि प्रवास भत्ताच्या संदर्भित अनुषंगाने अनेक नियमांचा वापर करून सूचनेला अनुसरून महाराष्ट्र राज्यातील लोकसभा विधानसभा व पोटनिवडणुकीच्या मतदान आणि मतदानाच्या कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना निवडणूक भत्ता मंजूर करून सुधारित निर्णय मंजूर केला असून या सुधारित निर्णयाप्रमाणे दर पुढील प्रमाणे आहेत. एक, क्षेत्रीय दंडाधिकारी क्षेत्रीय कार्यालय व्यतिरिक्त तैनात असल्यास प्रति 1500 एकत्रित मानधन एकदाच. 2, मतदान केंद्राधिकारी किंवा मतदान केंद्राध्यक्ष मतमोजणी पर्यवेक्षक रुपये 350 प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरिता. 3, मतदान अधिकारी आणि मतमोजणी सहाय्यक रुपये 2050 प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरिता. 4, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी 200 रुपये प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरिता. 5, फिरते व्हिडिओ पथक, व्हिडिओ निरीक्षक पथक, लेखा पथक, नियंत्रक कक्षक कॉल सेंटर मधील कर्मचारी, प्रत्यक्ष माध्यमांना प्रमाणपत्र देणारी व देखरेख करणारी यंत्रणा, फिरते पथक, स्थिर देयक पथक, स्टॅटिस्टिक्स, सिव्हिल लाईन्स टीम्स यांचा नियंत्रक सेलनुसार वर्ग 3 साठी एकत्रित मानधन 1000 रुपये, तर वर्ग 4 साठी प्रत्येक दिवसासाठी 200 रुपये किंवा काही भागासाठी 200 रुपये आहे. त्यानंतर आयकर निरीक्षक याबाबत 1200 एकत्रित मानधन एकदाच मिळणार आहे, तर सूक्ष्म निरीक्षकसाठी तर रुपये 1000 एकदाच मिळणार आहे. तर आहार भत्त्याच्या संदर्भामध्ये तर मतदान केंद्रावर मतमोजणी केंद्रावर निवडणूक कर्तव्य बजावताना नियुक्त अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्यासहित पोलीस अधिकारी, कर्मचारी, मोबाईल पथके, होमगार्ड, वनरक्षक दल, ग्रामरक्षक दल, NCC cadets, माजी सैनिक, स्वयंसेवक यांच्याकरता भोजनाची पाकिटे सौम्य स्वरूपात आहार प्रदान करण्यात येणार आहे. आणि या प्रदानासाठी पाकिट प्रति पाकिटे प्रत्येक दिवसाकरता 150 किंवा दिवसाच्या भागाकरिता असेल. आणि त्यानंतर TA DA च्या संदर्भातला शासन निर्णय पुढील प्रमाणे: निवडणूक कर्तव्य अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी 100% प्रवास भत्ता, दैनिक भत्ता, TA आणि DA फक्त TA आणि DA 100% एक रकमी एकतर निवडणूक कर्तव्य पूर्ण केल्या 24 तासाच्या आत आगाऊ 2 TA आणि DA 80% रक्कम आगाऊ आणि 20% रक्कम निवडणूक पूर्ण झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत देण्यात येणार आहे. त्याची ही पद्धत दिली आहे. पद्धत क्रमांक 1, TA DA 100% एकतर निवडणूक कर्तव्य पूर्ण केल्याच्या 24 तासाच्या आत देण्यात येईल. दुसऱ्या पद्धतीमध्ये TA आणि DA 80% आगाऊ रक्कम, 20% आगाऊ रक्कम पूर्ण झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत देण्यात येईल. आणि अशा प्रकारच्या मतदान केंद्रावर मतमोजणी करताना तैनात करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना हे दर प्रमाणित केलेले आहे. त्याप्रमाणे जे साहित्य असेल त्या साहित्याच्या संदर्भातील मतदान करताना योग्य प्रकारच्या कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ताही देण्यात येईल. तसेच सार्वत्रिक भत्ते आणि पोटनिवडणुकीसाठी भत्ते देईल. दुर्गम भागामध्येही सुद्धा अत्यंत महत्त्वाचे काम पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतर पेक्षा दुप्पट भत्ता मिळणार असून निवडणूक भत्त्या व्यतिरिक्त मतदान केंद्रावर आणि मतमोजणी केंद्रावर तैनात केलेल्या सर्वांना दुपारचे जेवण आणि अल्पोहार प्रदान करण्यात येईल. आणि यानुसार मतदान पद्धतीनुसार मतदान कर्मचारी, पोलीस अधिकारी, निवडणूक अधिकारी आणि TA DA यांच्या कारणास्तव मूळ विभाग आणि आस्थापना यांच्यावर कार्यवाही करावी आणि अधिकारी आणि कर्मचारी यांना TA DA तो तो त्यांच्या त्यावेळी अनुदेय करण्यात येईल. अशा प्रकारचा शासन निर्णय हा निर्गमित झाला असून भारतातील सर्व संघ राज्यामध्ये, केंद्रशासित प्रदेश आणि प्रत्येक घटक राज्यामध्ये सुद्धा लागू करण्यात आला आहे. आणि अशा प्रकारचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. आणि यानुसार हा योगेश गोसावी यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित करण्यात आला असून अवर सचिव मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तरी आपल्यासाठी हा महत्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण मी केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.